नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. ही केळीची बाग जी आहे ती आहे फक्त साडेपाच महिन्यांची आणि ज्ञानेश्वर अण्णा गायकवाड, गाव आहे आंबेवडगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव इथला हा केळीचा बाग आहे. एकूण संख्या किती आपली रोपांची इथली?
तेवीसशे.
दोन हजार तीनशे रोपांचा प्लॉट.
दोन हजार तीनशे.
आणि ह्या दोन हजार तीनशे रोपामध्ये अंतर आपण किती ठेवलेलं आहे? हा पाच बाय पाचचा.
पाच बाय पाचचं अंतर आहे.
म्हणजे पाच बाय पाच अंतर ठेवण्यापाठीमागचं इकडे कसं आहे की वाऱ्या वादळापासून संरक्षण आणि ऊन जास्त असतं टेम्परेचरमध्ये, त्यामुळे बागेचं थोडं संरक्षण व्हावं त्यासाठी थोडंसं पाच बाय पाच अंतर इकडं ठेवलं जातं.
हां. हो.
तर ह्या दोन हजार तीनशे रोपामध्ये तुम्हाला व्हायरसचं प्रमाण काय सापडले नाही आहे.
नाही, व्हायरस नाही.
तर सुरुवातीपासून इथली सगळी माहिती मला पाहिजे की तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता इथला सांगा की.
माझं नाव ज्ञानेश्वर अण्णा गायकवाड, राहणार आंबेवडगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
बरं, सगळं एक क्षेत्र किती आहे ज्ञानेश्वर तुमच्याकडे?
आम्ही केळी दोन एकर.
नाही नाही, पूर्ण सगळं क्षेत्र किती?
पस्तीस एकर आहे.
पस्तीस एकर आहे.
हो.
आणि ह्याला पाण्याची काय व्यवस्था आहे तुमच्याकडे?
पाण्याचे तीन विहिरी.
बरं, आणि आजच्या घडीला इथं कुठली कुठली पिकं आहेत तुमच्याकडे त्या पस्तीस एकरात?
कापूस आहे, ज्वारी आहे, गहू, हरभरा, केळी.
कापूस, ज्वारी, गहू, हरभरा आणि केळी ही पिकं आहेत आत्ता.
हो.
ही जी लागवड केलेली आहे तर पूर्वी म्हणजे ही केळीचं क्षेत्र लागवड करण्यापूर्वी ह्यामध्ये काय होतं?
कापूस.
कापूस होता. कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा?
कापूस आम्ही काढल्यानंतर हे शेत नागटी केली.
बरं बरं.
नागटी केल्यानंतर त्याचे रोटे मारले तीन वेळेस, भुसभुशीत केली.
हां हां
त्यानंतर शेणखत टाकलं.
हां
त्याच्यानंतर शेणखत पसरवलं.
हां.
श सहा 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 सात टारल्या टाकल्या कमीत कमी शेणखत.
बरं
त्यानंतर केळी लागवड केली.
बरं.
म्हणजे एक शेणखत टोटल दोन हा दोन हजार दोन एकर क्षेत्र की दोन एकर ना?
दोन एकर. हो.
दोन एकर क्षेत्र किंवा थोडं कमी असेल दोन एकराला.
थोडं कमी आहे.
हां, तर एकूण किती सात ते आठ ट्रॉल्या टाकल्या शेणखताच्या.
हो.
आणि त्यानंतर लागवड ज्यावेळेस तुम्ही करते वेळेस बेडवरती केली, सपाट केली का सरी मारून केली?
सरी मारून केली.
सरी मारून केली होती पूर्णपणे.
हो. हो.
आणि त्यात परत मग परत ते बुजवलं कधी आणि ते बेड कधी तयार केली परत?
सरी मारल्यानंतर ते लागवड केल्यानंतर बुजवली.
बरोबर.
हो.
एक साधारणतः त्यावेळेस किती, एक दोन महिन्याने किंवा अडीच महिन्याने, किती दिवसांनी?
ज्या केळीने ज्यावेळी डीर काढांवरती नंतर बुजली.
हां, म्हणजे साधारणतः त्यावेळेस हां बरं, म्हणजे रोपं सेट झाल्यानंतर तुम्ही ती नाली बुजवून टाकली.
पंधरा वीस दिवसानंतर. हो. पूर्णपणे.
मग आधी मोकळं पाणी देत होता का काय कसं?
मोकळं पाणी दिलं होतं आधी.
आधी दिलं सुरुवातीला.
हो.
किती वेळा तरी अंदाजे?
तीन वेळेस.
तीन वेळेस. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा हाच विषय, केळी रोपामध्ये पावसाळा सोडला तर बाकी इतर महिन्यांमध्ये मोकळं पाण्यावरती लवकर केळीची रोपं सेट होतात, नाहीतर मग ते मर. तुम्हाला एक सुरुवातीला काय मर बीर झाली का आपल्या ह्याच्यामध्ये?
टाईम पाणी मर झाली होती तीन चार.
तीन चार रोपं फक्त ना, तो काहीच विषय नाही.
हां, फक्त.
म्हणजे साधारणतः तेवीसशे रोपामध्ये एक तीन ते चार रोपांची फक्त मर झाली. आणि त्या त्यातनं सगळं व्यवस्थापन करत असताना आत्तापर्यंत या साडेपाच महिन्यात रासायनिक खतं किती वेळा टाकलेत आपण?
चार वेळेस टाकले.
चार वेळेस.
हो.
म्हणजे साधारणतः एक दीड दोन दीड महिन्याच्या अंतराने तुम्ही डोस देत असाल.
हो.
आणि ड्रिपमधून काय खताची व्यवस्था नाही, फक्त डायरेक्ट तुम्ही बेसल डोसवरच घेता.
ड्रिपमधून नाही व्यवस्थित. डायरेक्ट. हो.
हे सगळ्या नियोजनामध्ये एक अंदाजे सांगायचं आपल्याला. आता हे दो तेवीसशे रोपं काय काय रासायनिक, काय शेणखत, शेणखत विकतचंच असेल घरचं आहे.
हो. नाही, घरचं.
समजा शेणखत दिला सोडून रासायनिक खत, रोपांची किंमत, काय मजूर लागला असेल, काय ज्या पण काय गोष्टी आत्तापर्यंत लागल्या, एक अंदाजे ह्या एक पावणे दोन एकर किंवा दीड दीड एकरापेक्षा थोडंसं जास्त क्षेत्र आहे, त्यामध्ये किती रुपयापर्यंतचा खर्च आला असेल एक अंदाजे?
सत्तर हजार रुपयापर्यंत खर्च आला असेल.
सत्तर हजार. आणि जनरली अजून एक मी म्हणाल एक पन्नास हजार धरून चालेल किंवा एक तीस चाळीस हजारापर्यंत अजून खर्च होईल.
हो.
म्हणजे आज साडेपाच महिने आहोत तर एक दीड महिन्यामध्ये ह्याची निस्वन चालू होईल. अजून साडेपाच झालेत, सहा सात सात महिन्याच्या आत बऱ्यापैकी निस्वन ही सुरू होईल.
हो. सात महिन्यात.
आणि आत्ता जरी बुंद्याची साईज बघितली तर कसाही बुंदा तो आजच्या घडीला हा बावीस चोवीस पंचवीस इंचापर्यंतचा बुंदा आहे. येणाऱ्या दीड महिन्यामध्ये हाच अठ्ठावीस तीसपर्यंत जरी गेला तर एक जनरली जास्त मोठं काय कॅल्क्युलेशन सांगत नाही, पण एक पंचवीस किलोची रास मिळेल आपल्याला सहज, बरोबर.
हो, पंचवीस किलो.
तेवीसशे रुपयांचा प्लॉट आहे, दोन हजार तीनशे वरचे तीनशे सोडून दिले आपण, म्हणजे कडे कोपऱ्याला कुठं काय झालं किंवा ते हातात नाही आले तरी पण दोन हजार रोपापैकी एक पंचवीसची जरी रास पकडली तरी पण पन्नास टन माल इथं निघेल, बरोबर.
हो. हो.
एक पन्नास टनाला साधारण जनरली इथं काय रेट मिळतो तुमचा आता? मार्केट तुम्हाला कुठं आहे इथं?
आम्ही पाचोरा आहे.
जागेवर, पाचोऱ्यावरून जागेवर येऊन घेऊन जातात.
हो. हो.
जनरली आजचा आजच्या घडीला काय रेट चालू आहे माहिती आहे?
तीन हजार रुपये अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे चालू आहे, म्हणजे चांगला दर आहे. एक जनरली अठ्ठावीसशे तीन हजार जरी चालू असलं तरी आपण साधे कॅल्क्युलेशन करू जनरली पंधराशे तरी कुठे गेलेलं नाही तरी पण परवडू शकतं, म्हणजे काय तोट्यात जाणार नाही.
हो. नाही.
एक पंधराशे जरी म्हणलं तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर साडेसात आठ लाखाचा बाग होईल, होईल ना?
हो. झाला पाहिजे.
<laughs> होईलच, कारण खर्च वजा जाता तरी पण सहजासहजी आता रेट तरी आपण निम्म्याने पकडला.
होईल. हो.
आजचा अठ्ठावीसशे तीनशे ते तीस अठ्ठावीस तीस भाव आहे तीन हजारापर्यंत, पण आपण धरला एक प पंधराशेच धरतोय आपण तरी हिशोबामध्ये, पण चांगल्या पद्धतीने बाग होईल.
तीन हजार.
आणि ह्याच्यापेक्षा झालं तर मग अजून खूप पैसे होऊन जातात, दहा बारा लाखाचा सुद्धा होऊ शकतो.
चांगलं.
तर अशा पद्धतीचा ज्ञानेश्वर अण्णा गायकवाड, गाव आहे आंबे वडगाव, तालुका पाचोरा आणि जिल्हा आहे जळगाव, यांची बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांची बाग ही अतिशय चांगल्या पद्धतीची इथं तुम्हाला बघायला मिळते. धन्यवाद.